मनोज जरांगे यांची आरक्षणाची मागणी योग्य आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. शरद पवारांनी हे विधान केलंय. मराठ्यांना समर्थन म्हणजे ओबीसींचा विरोध ओढावून घेणं. पवार हे समीकरण जाणतात तरी त्यांनी ही रिस्क घेतली आहे. पवारांनी ओबीसींना पर्याय ठरणारा कोणता रामबाण उपाय शोधून काढलाय तेच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणावर नेत्यांनी भूमिका स्पष्ट करावी यासाठी मराठा आंदोलकांनी रट्टा लावला होता. सत्ताधारी आणि विरोधकांना घेरून निवेदन देणं, त्यानंतर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करणे याचे हजारो व्हिडिओ व्हायरल झाले. सत्ताधारी विरोधकांच्या भूमिकेचा बहाणा देत वेळ मारून देत आहेत. विरोधक खिंडीत सापडणार अशी वातावरण निर्मिती करण्यात येत होती. मात्र पवारांनी सगळ्यांना चेकमेट केलं. पवार रत्नागिरीत बोलत होते. ते म्हणाले, मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना समाजातील इतर लहान घटकांनाही सोबत घेतलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातींना सोबत घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासून बघितलं तर 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन रयतेचं राज्य उभं करण्याचा आदर्श शिवछत्रपतींनी घालून दिलाय आणि तीच भावना आज ही समाजातील सर्व घटकांमध्ये आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आरक्षणाची मागणी योग्य आहे आणि ही मागणी करत असताना इतर समाजातील लोकांचा विचार करावा अशी भूमिका अनेकांनी मांडली आहे. विशेषतः जरांगे पाटील यांनी स्वतःही अशी भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं की धनगर, मुस्लिम, लिंगायत आणि इतर समाजाला हे आरक्षण मिळावं, त्यामुळे सर्व लहान घटकांना सोबत घ्यावं असं आमचं म्हणणं आहे. धनगर, मुस्लिम, दलित हे भारतीय जनता पक्षाला अडचणीत आणणाऱ्या मागण्या करणाऱ्या प्रमुख समाजात. यात पहिलं धनगर समाजाचं उदाहरण बघूयात. धनगर समाज हा पश्चिम महाराष्ट्रात बहुसंख्य आहे. विधानसभेच्या अनेक मतदारसंघात तो निर्णायक आहे. राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार अशी या समाजाची ओळख आहे. 2014ला धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी पुढे आली. जानकरांच्या माध्यमातून भाजपनं पवारांना घेरलं. राज्यात सत्तांतर झालं. भाजपनं पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं. 10 वर्ष उलटली तरी काही निर्णय झाला नाही. आता पवारांनी गुरुची विद्या गुरुवर या सूत्राखाली भाजप विरोधात धनगर समाजाच्या आरक्षण आंदोलनाला ताकद द्यायला सुरुवात केली. भाजप सरकारकडून धनगर आरक्षण मिळणं कठीण आहे. विदर्भ भाजपचा हक्काचा विभाग आहे. तिथं बहुतांश विधानसभा मतदारसंघ आदिवासी बहुल आहेत. काँग्रेस तिथं भाजपची काटेकी टक्कर देत आहे. अशात आदिवासींची नाराजी ओढावून घेण्याच्या मूडमध्ये भाजप दिसत नाहीये. भाजपच्या या अडचणीत पवारांनी बरोबर संधी शोधली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रांतात लिंगायत समाजाची टक्केवारी चांगली आहे. कर्नाटक राज्यात लिंगायत समाज बहुसंख्य आहे. लोकसंख्येच्या रूपात प्रतिनिधित्व मिळालं नसल्याची भूमिका या समाजानं घेतली आहे. लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची मागणी देण्याचा निर्णय कर्नाटक सरकारनं घेतला. महाराष्ट्रात लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची मान्यता मिळावी, अल्पसंख्याकांचं आरक्षण मिळावं ही मागणी आहे. भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे. लिंगायतांना स्वतंत्र धर्म घोषित केल्यास हिंदूंच्या एकूण आकडेवारीत तूट येईल, त्यामुळे भाजप हा निर्णय घेणं कठीण आहे.
भाजप विरोधात लिंगायतांचा रोष वाढतोय. जरांगेंच्या माध्यमातून लिंगायतांना सोबत घेण्याचा डाव पवारांनी आखलाय. जरांगेंनी मराठा आंदोलन सुरू असताना धनगर आणि लिंगायतांसह मुस्लिम आणि दलितांना सोबत घ्यावं असं आवाहन पवार करतायत. मुस्लिम आणि दलित मतं ही भाजपची पारंपरिक मतं नाहीयेत, मात्र वारंवार ती मतं भाजप विरोधात असली तरी आघाडीच्या उपयोगी आली नाहीत. एमआयएम, वंचित सारखे पक्ष दलित मतांचा टक्का आपल्याकडे वळवत याचा तोटा आघाडीला होतोय. यंदा मात्र संविधान खतरे में है या नरेटिव्हचा फायदा महाविकास आघाडीला लोकसभेत झाला. महायुतीची जबर पिछेहाट झाली. विधानसभेत ही हाच कित्ता गिरवण्याच्या तयारीत पवार आहेत. उत्तर प्रदेश आणि बिहारसारखी ओबीसी ही काही पॉलिटिकल आयडेंटिटी महाराष्ट्रात बनलेली नाही. लोकसभा निवडणुकीत याचा प्रत्यय आला तो जानकर आणि पंकजा मुंडेंच्या पराभवामुळेच. याचाच विचार करून पवारांनी ओबीसींना डावलून जरांगेंना समर्थन दिले. पवारांचं हे समीकरण सत्तेची दारं उघडेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन विषयांसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.